Shri Swami Samarth मित्रांनो, मौनी अमावस्येला काहीच केले नाही तरी चालेल, फक्त चिमूटभर तिळाचा हा उपाय करा. हिंदू धर्मात अमावस्येला अधिक महत्त्व आहे. असे म्हटले जाते की या काळात आपले पूर्वज पृथ्वी तलावर येतात, त्यामुळे अमावस्येच्या दिवशी त्यांचे तर्पण विधी किंवा मनोभावी पूजा केल्याने त्यांचा आपल्याला आशीर्वाद मिळतो. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या या तिथीला मौनी अमावस्या असं म्हटलं जातं. यंदा एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मौनी अमावस्या हा सण साजरा केला जाणार आहे. या दिवशी भक्त पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात आणि दान करतात. मौनी अमावस्येला तर्पण, पिंडदान, पितरांचे श्राद्ध असे विधी केल्यास तुमच्या घरातील पितृदोष दूर होण्यास मदत होते. मौनी अमावस्येच्या दिवशी प्रयागराजाच्या संगमामध्ये स्नान आणि दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. यंदा महाकुंभ दरम्यान मौनी अमावस्या साजरी केली जाणार आहे. मौनी अमावस्या या दिवशी या उपायांना देखील शास्त्रामध्ये खूप महत्त्व आहे. या दिवशी केलेले उपाय कधीही वाया जात नाहीत. याचे आपल्याला हजार पटीने फळ मिळत असतं आणि आपल्या आयुष्यामध्ये त्यामुळे बदल होत असतात. हे आपल्याला समजून सुद्धा येत नाही, परंतु जेव्हा जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये चांगले बदल घडून येतात तेव्हा आपल्याला समजतं की हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनात एवढे बदल झालेले आहेत, त्यामुळे आपले जीवन पहिल्यापेक्षा खूप चांगले झाले आहे असे आपल्याला नेहमी वाटू लागते. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे खूप फलप्राप्ती करून देणारे असतात. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी देवांचा पवित्र संगम निवास असतो, त्यामुळे या दिवशी गंगा स्नानाला विशेष महत्त्व आहे. या महिन्याला कार्तिक महिन्यासारखं पुण्यमय महिना देखील म्हटले जाते. यासाठी भाविक गंगेच्या तीरावर झोपडी बांधून महिनाभर गंगेमध्ये स्नान व ध्यान करतात. अमावस्येला अत्यंत महत्त्वाचे स्थान मिळाले आहे. मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही दान आणि पूजा करू शकता. मौनी अमावस्येच्या दिवशी घरामध्ये व घराच्या मुख्यद्वाराजवळ दिवे लावले पाहिजेत. तसेच या अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांसाठी घरामध्ये दिवे लावले जातात. घरामध्ये दिवे लावल्यामुळे तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा पूर्णपणे दूर होऊन जाते आणि सकारात्मक ऊर्जा वास करते. घरामध्ये संध्याकाळी दिवे लावल्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदते. तसेच घरातील पितृदोष कमी करण्यासाठी मौनी अमावस्येच्या दिवशी घरातील दिवा लावण्याची पद्धत खूप जुनी आहे.
पौष अमावस्या किंवा मौनी अमावस्या ही सर्वात महत्त्वाची अमावस्या म्हटली जाते. यंदा या अमावस्येला विशेष योग जुळून आलेला आहे. त्रिवेणी योगासह महाकुंभाच्या स्नानाची तिथी देखील आहे. त्यामुळे सर्व सुखाची प्राप्ती करून घेण्यासाठी व केलेल्या पापाची क्षमा मागण्यासाठी हा मोठा दिवस असतो. या दिवशी आपण केलेल्या चुकांसाठी आपण जर भगवंताकडे क्षमा मागितली तर भगवंत आपल्याला माफ करतो आणि आपल्याला सर्व सुखाची प्राप्ती करून देतो, अशी देखील मान्यता आहे. तसेच आपल्या घरातील सर्व अडचणी दूर करण्यासाठी कोणते उपाय करावेत? मौनी अमावस्येला करता येतील असे छोटे व अत्यंत प्रभावी उपाय. मौनी अमावस्येला सूर्योदयापूर्वी स्नान करायचे आहे. सर्वांनाच प्रयागाला जाऊन त्रिवेणी स्नान करणं शक्य होणार नाही. अशा वेळी सर्व व्यक्तींनी ईशान्य म्हणजे उत्तर पूर्वेकडे चेहरा करून, कारण प्रयाग महाराष्ट्राच्या साधारण ईशान्येस आहे, म्हणून प्रयाग स्नानाचे फळ मिळेल. त्रिवेणी माधवम सोमम भरद्वाजच वासुकीम वंदे अक्षयवटम शेषम प्रयाग तीर्थनायकम हा मंत्र अकरा वेळा म्हणावा. असं म्हटलं जाते की यावेळी माणसाची सर्व पापं धुवून निघतात. पण जर गंगा नदीत स्नान करण्याचे जमले नाही तर पाण्यात गंगाजल घालून त्याने स्नान करावे. असे केल्याने जीवनातील नकारात्मक ऊर्जा पूर्णपणे दूर होऊन जाते आणि आपल्याला मनशांती लाभते. अमावस्येच्या दिवशी पितरांना तीळ दान केल्याने त्यांना मोक्ष प्राप्त होतो. चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून त्यांची मुक्तता होते. पुण्य आणि पाप यांच्या कचाट्यात सापडलेल्या या मानवी देहाला मोक्ष मिळतो. तसेच अनन्यसाधारण पुण्याची प्राप्ती होते. पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. या दिवशी पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी तर्पण आणि पिंडदानाचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी पूर्वज दुपारी बाराच्या दरम्यान पृथ्वी तलावर येतात. यावेळी काळे तीळ आणि दर्भाचे पाणी अर्पण करून त्यांना तृप्त करू शकतो. पाण्यात काळे तीळ घालून पितरांना अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात. तसेच आपल्या कुटुंबावर त्यांचा कृपा आशीर्वाद राहतो. असं केल्याने घरात घरात सुखशांती राहते. आपल्या कामामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतात. आपले पूर्वज आपल्यावर प्रसन्न होतात. आपल्याला कोणत्याही कामामध्ये जर सतत अपयश येत असेल तर हा उपाय नक्की करावा. शास्त्रानुसार मौनी अमावस्येला दान करण्याचे अधिक महत्त्व आहे. या दिवशी ब्राह्मणांना अन्नदान करणे, गरजूंना वस्त्रदान करणे किंवा गायीला चारा खाऊ घालणे पवित्र मानले जाते. यामुळे आपल्याला अनेक पापांपासून मुक्ती मिळते. अमावस्येच्या दिवशी सकाळी स्नान इत्यादी केल्यानंतर कणकेच्या गोळ्या तयार कराव्यात.
गोळ्या करताना देवाचे नाव घेतलेच पाहिजे. त्यानंतर जवळच्या एखाद्या तलावात किंवा नदीत जाऊन तयार केलेल्या कणकेच्या गोळ्या मासोळ्यांना खाऊ घाला. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील बऱ्याच अडचणी दूर होऊ शकतात. या दिवशी काळ्या मुंग्यांना साखर मिसळलेले कणिक खाऊ घाला. असं केल्याने तुमचे सर्व पापापासून मुक्ती मिळते, पुण्यकर्म उदय होतो. तसेच हे पुण्यकर्म तुमची मनोकामना पूर्ण करण्यास मदत करतील. ज्यांना कालसर्प दोष असेल अशा व्यक्तींनी अमावस्येच्या दिवशी एखाद्या ब्राह्मणाला घरी बोलावून शिवपूजन व हवन केले पाहिजे. अमावस्येच्या रात्री पाच लाल फुलं आणि पाच जळत असलेले दिवे वाहत्या नदीच्या पाण्यात सोडल्याने धनप्राप्तीचे प्रबळ योग बनतात. अमावस्येच्या रात्री जर तुम्ही काळ्या कुत्र्याला तेल लावलेली पोळी खाऊ घातली आणि ती पोळी कुत्र्याने खाल्ली तर या उपायामुळे तुमचे सर्व शत्रू शांत होणे सुरू होईल. या दिवशी दारू इत्यादी मादक पदार्थांचे सेवन नाही करावे. तसेच या दिवशी मुक्या प्राण्यांना भोजन द्यावे, गरजूंना धान्य द्यावे, कपडे अंथरून पांघरून पैसे अशा स्वरूपात यथाशक्ती दान करावे. यामुळे प्रगती होते. घरातील ज्येष्ठ नागरिक आणि आजारी व्यक्तींची सेवा करावी. आजच्या दिवशी आंघोळीनंतर आपण घरातील आजारी व्यक्तीच्या कपड्यातील एक छोटा धागा काढून तो कापसासोबत जोडा आणि त्या कापसाची वळून वात तयार करा. या वातीचा आणि मोहरीच्या तेलाचा वापर करून दिवा पेटवा आणि हा दिवा हनुमान मंदिरात ठेवा. आजारी व्यक्तीला लवकर आराम पडेल. एक लिंबू घेऊन त्याचे चार तुकडे करा आणि चौकात जाऊन ते तुकडे गुपचूप चार दिशांना फेकून द्या. कामाच्या ठिकाणी आपली प्रगती होण्यास मदत होईल. घरामधील वातावरण सकारात्मक करण्यासाठी अनेक प्रयत्न केले जातात, परंतु काही कारणांमुळे किंवा वास्तुदोषामुळे तुमच्या घरातील वातावरण अगदी न नकारात्मक होत जाते आणि घरामध्ये वास्तुदोष असल्यामुळे घरातील समस्यांमध्ये वाढ होते व त्यामुळे सदस्यांमध्ये मतभेद वाढतात. घरामध्ये पितृदोष असल्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. पितृदोष असल्यामुळे महत्त्वाच्या कामांमध्ये अनेक अडथळे येतात व तुमची अशी कामं लांबणीवर जातात. अमावस्येच्या दिवशी घरामध्ये दिवे लावण्याला खूप महत्त्व आहे. तुमच्या पितरांसाठी दिवे लावणे धार्मिकदृष्ट्या अत्यंत शुभ मानले जाते. मौनी अमावस्येच्या दिवशी घरातील दिवे लावल्यामुळे तुमच्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळते व वंशजांना त्याचा आशीर्वाद मिळतो.
दिवा लावण्याची पद्धत. मौनी अमावस्येला संध्याकाळी मातीचा दिवा घेऊन तो पाण्याने स्वच्छ धुवून वाळवावा. त्यानंतर दिव्यामध्ये मोहरी किंवा तिळाचे तेल टाकून वात पेटवावी. घराच्या बाहेर दक्षिण दिशेला दिवा लावावा, कारण ती पितरांची दिशा मानली जाते. रात्रभर दिवा तसाच ठेवावा. घरामध्ये पितरांचे चित्र किंवा फोटो असल्यास त्याजवळ देखील दिवा लावावा. धार्मिक मान्यतेनुसार अमावस्येच्या दिवशी पूर्वज पृथ्वीवर येतात. या दिवशी ते त्यांच्या वंशजांकडून अर्पण आणि देणगीची अपेक्षा करतात, ज्यामुळे त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. संध्याकाळी जेव्हा पूर्वज त्यांच्या जगात परत येतात तेव्हा त्यांचा मार्ग प्रकाशित करण्यासाठी दिवे लावले जातात. असे केल्याने पितृ संतुष्ट होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये shri Swami Samarth लिहायला विसरू नका. धन्यवाद. shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.